कुठे गेला तो मुलुंडचा पोपटलाल नागड्या भोकाचा किरीट सोमय्या? एकनाथ शिंदेला मला सांगायचं आहे, ज्या छगन भुजबळमुळे तुम्ही बाहेर पडलात ना, त्या छगन भुजबळने काल तुमच्या मांडीला मांडी लावून बसलाय काल मंत्रिमंडळामध्ये. खाजवा एकमेकाच्या मांड्या, एकमेकाच्या मांड्या खाजवत बसा दोघ जण मिळून. महाराष्ट्र सदन घोटाळ्याचा आरोपी ज्यानं महाराष्ट्र सदन घोटाळा केला आणि करोडो रुपये, हजारो कोटी रुपयाची त्यानं भ्रष्टाचार केला, असा छगन भुजबळ याला काल मंत्रिमंडळामध्ये मंत्री केलं. आजपर्यंत भारतीय जनता पार्टी आणि मुलुंडचा नागडा पोपटलाल उर्फ किरीट सोमय्या हा रोज बोंबलत होता की छगन भुजबळ हा भ्रष्टाचारी आहे आणि त्यांना भ्रष्टाचारातून माया कमवली आणि मुंबईमध्ये त्यांना एक भली मोठी बिल्डिंग बांधली, असं म्हणणारा हा भिकारचोट किरीट सोमय्या त्याच्या तोंडावर काल देवेंद्र फडणवीसनं चापटा दिलेल्या आहेत. अरे हा छगन भुजबळ एक काळी महाविकास आघाडीचा मंत्री होता, त्यावेळेस अडीच वर्ष अडीच वर्ष काळामध्ये तो मंत्री होता उद्धव साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये. त्यावेळेस हाच eknath shinde म्हणाला होता की जर बाळासाहेबांना अटक करणाऱ्याच्या मांडीला मांडी लावून मी बसू शकत नाही. या छगन भुजबळने बाळासाहेब ठाकरेंना अटक केली, त्या छगन भुजबळच्या मांडीला मांडी लावून मी बसू शकत नाही, या एकनाथ शिंदेने आरोप केले आणि फुटल्यानंतर त्यांना हे साक्ष दिलेली आहे महाराष्ट्राच्या जनतेसमोर की मी छगन भुजबळमुळे बाहेर पडलो, उद्धव ठाकरेच्या मांडीला मांडी लावून ते बसत होते म्हणून मी बाहेर पडलो. अशी अशी स्टेटमेंट त्या एकनाथ शिंदेची आहे. त्या एकनाथ शिंदेला मला सांगायचं आहे, ज्या छगन भुजबळमुळे तुम्ही बाहेर पडलात ना, त्या छगन भुजबळने काल तुमच्या मांडीला मांडी लावून बसलाय काल मंत्रिमंडळामध्ये. आता खाजवा एकमेकाच्या मांड्या, एकमेकाच्या मांड्या खाजवत बसा दोघ जण मिळून. कशाला आव्हान रे खोट्यापणाचा? बाळासाहेब ठाकरेचं नाव घेऊन राजकारण करता, लाज वाटली पाहिजे तुम्हाला. आमच्या बाळासाहेब ठाकरेचं नाव घेण्याची तुमची लायकी नाही, लायकी लायकी नसणाऱ्या माणसाने याच्यापुढे बाळासाहेब ठाकरेचा फोटो आणि नाव वापरू नये. काय झालं त्या मांडीचं? या एकनाथ शिंदेला मला सांगायचं आहे, काय झालं त्या मांडीचं? छगन भुजबळ बसलेला त्या मांडीला मांडी लावून मंत्रिमंडळामध्ये, काय करणार त्या मांडीचं? अरे कशाला खोट्याचं आव्हान आहे? डुप्लिकेट लोक आहे तुम्ही, डुप्लिकेट. आम्ही ओरिजिनल शिवसैनिक, हिंदुहृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरेचे अस्सल शिवसैनिक आहे.
ही असली माणसं, भ्रष्टाचारी माणसं या भारतीय जनता पार्टीनं जवळ केलेली आहेत. आणि जगातले एक नंबर, देशातले एक नंबर जर भ्रष्टाचार पार्टी कोण असेल तर ही भारतीय जनता पार्टी आहे. कुठे गेला तो मुलुंडचा पोपटलाल, नागड्या भोकाचा किरीट सोमय्या? लपून बसला का घरात? छगन भुजबळचे पाय धुवून पाणी पी आता. ज्याच्यावर आरोप केलास ना, ज्याच्यावर भडवेगिरी केलास ना, ज्याच्या विरोधात रान उठवलास, ते तुझ्या पक्षामध्ये मंत्री झालेले आहेत. लाज वाटली पाहिजे. जग जाहीर नागडा झालेला माणूस भारतीय जनता पार्टीमध्ये पोचला जातोय. जराशी लाज लज्जा शरम नाही या लोकांना. गांडू म्हणून तुम्ही सत्तेमध्ये जर असलात तरी आम्हा-, आम्हाला काय फरक पडत नाही. गांडू म्हणून शंभर दिवस जगण्यापेक्षा मर्द म्हणून, संजय राऊत सारखं मर्द म्हणून चार दिवस जगलेला आम्हाला कधी अभिमान आहे आमच्या जगण्याला. आमच्या जगण्याचा आम्ही सार्थक झालं म्हणून समजतो. पण गांडू म्हणून सत्तेमध्ये बसलेला आम्हाला कधी आवडणार नाही. आमच्या बाळासाहेब ठाकरेंनी कधी आयुष्यामध्ये कधी सत्तेला मोह कधी सत्तेचा केला ना आयुष्यभर कधी. पन्नास वर्ष या महाराष्ट्रात नव्हे हिंदुस्थानवर हुकूमत केली बाळासाहेब ठाकरेंनी. फक्त पाच सात वर्ष सत्ता असेल आमची, एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार पर्यंत. पण आयुष्यभर संघर्ष आणि त्याग केलेला आहे, अन्यायाविरुद्ध आवाज उठवलेला बाळासाहेब ठाकरेंनी. त्याच बाळासाहेब ठाकरेचे आम्ही शिवसैनिक आहोत. गांडू म्हणून सत्तेमध्ये जायला वेळ लागत नाही, लाचार म्हणून सत्तेमध्ये जायला वेळ लागत नाही, पण आयुष्यामध्ये आम्ही ते करणार नाही. आमच्या रक्तात कधी लाचारी नाही, आमच्या रक्तात कधी गद्दारी नाही. स्वाभिमान, स्वाभिमान आमच्या रक्तामध्ये आहे आणि स्वाभिमानी शिवसैनिक असलेला अभिमान आहे आम्हाला. जय महाराष्ट्र.